श्रीराम मुद्रा आधी टाकू
श्रीराम मुद्रा आधी भद्रा होतो.
भावार्थ देखो सीता सुंदरा बेटी वानरा संधी.
इति वानरा ओळखील की.
परत सगळं
बापू, महत्वाची गोष्ट काहीतरी माहिती असल्याशिवाय माणूस आपलं म्हणे नाही. प्रभू रामचंद्राची आणलेली अंगठी हनुमानजीच्या कुठं होती?
डबा डबा डबा
पिशवीत, गथुड्यात. त्याला भक्ती म्हणते. मारुती रायानं रामाची वस्तू कुठं ठेव, आपण कुठं ठेव? ठेवलेली वस्तू बायको जवळ दिली तर आमची तर सापडतच नाही. मी आणि मलाच पैसे दिलीच नव्हते की आता का धडक घेऊ का
पाय घेऊन जा ना मग.
असल्या काय गोष्टी आहे. अरे रामाची अंगठी मारुती रायानं गालात ठेवली होती, तोंडात का ठेवली होती? अंगठी तोंडात ठेवल्यामुळं दाह भरत नव्हती, थकवा येत नव्हता. तोंडात अंगठी ठेवून बघा सोन्याची, तिला सारखं पाणी येतं, लाळ येते आणि ती पोटात जाते, पुन्हा तहान लागत नाही, तहान नाही, भूक नाही, काही नाही. हे हनुमानची बुद्धिमत्ता सगळ्यांनी सांगितलंय, लय हुशार आहे, लय हुशार आहे. तरी अडचणीत पडलं का नाही? ते म्हणला आता काय करू, रामाची अंगठी त्यांच्या मालकिनीच्या हातात टाकू. आता मालकीन जर डोकेबाज असली तर मालकाची अंगठी ओळखील, नाही तर एखादी म्हणे माय मला अंगठी सापडली की
इकडे उठ नाही इकडे मार खायचा
इंद्रिय असल्यावर काय करेल? पतीची अंगठी ओळखीन हे पतिव्रतेचंच काम आहे.
मार मारेन धरून काय वाटेल का?
ते म्हणलं अंगठी टाकले की रामाची भद्रा, भद्रा म्हणजे पत्नी, संतोष पावणार. मी रामाची मुद्रा सीतेच्या हातात टाकणार आणि पुन्हा कपिंद्रा मी जर खाली उतरलो की ती म्हणणार बरोबर माझ्या रामाचा तू सेवक.
सीता श्रीरामाही भेटी सीता मुद्रिका संवाद गोष्टी अनुपम कथा कसवटी गोड गोष्टी सीतेच्या.
शाबास. गोष्टी वटी सीतेचा सीतेचा सीतेच्या भाव तिथं देव, आणि भावच नाही काय करायचंय? मनी नाही भाव मने देवा मला पाव, मेवा शाने पावायचा नाही रे.
देव बाजारचा भाजीपाला नाही रे. भाव पाहिजे आधी भाव. देव भावाचा भुकेला. देवाला काय आवडत नाही, देवाला फक्त भाव आवडतो. भाव कुठे आहे? प्रभू रामचंद्राच्या अंगठी संगत आमची आई साहेब सीतामाता बोलणार आहेत. कुणाबरोबर? बघा केवढं मन असेल आई साहेबाचं मोठं. रामाची अंगठी पुढच्या शनिवारी हातात पडणार आहे. कुणाच्या? आई अशी हात जोडून बसलेली अशी, आणि एवढ्या सांध्यातून अंगठी पडणार आहे. अंगठी पडल्यावर काय पडलं म्हणून आई साहेब बघणार आणि मालकाची अंगठी ओळखीणार. कोण? सीतामाय आपल्या पतीची. आणि तिला म्हणणार, माय माझ्या मालकाला सोडून आलीस म्हणजे माझ्या मालकाचं काय बरं वाईट झालं काय? कुणाला म्हणणार? रामाला. अंगठी उगाच उगाच येते, उगाच उगाच येते का? कोरोनामध्ये फक्त कपडेच यायचे, बॉडी सुद्धा नाही. कपडे फक्त तुमचं हेच आहेत का कपडे तुमच्याचे ओळखायला? तशी रामाची अंगठी आलं, अंगठी बरोबर सीता बोलणार आहे. आणि तो शुद्ध भाव, ते शुद्ध प्रेम, त्या कथेची कसोटी. जसे आपण 8 वर्ष झालं अतिप्रेमानं ऐकत आलो. किती वर्ष झालं? 8व्या वर्षात पदार्पण आहे आपल्या रामायणाचं दर्शनवारी. एवढ्याच प्रेमानं, एवढ्याच गोडीनं, एवढ्याच आनंदानं जसं आपण ऐकत आलो तसं पुढच्या शनिवारी सीतेची माय बापू गोष्टी ऐकावं तर एक तर संताच्या नाहीतर पतिव्रत्याच्या. उगा कुणाच्या बी काय गोष्टी ऐकण्यात अर्थ नाही. उगा कुठल्या तरी चर्चा करायच्या नाही. हे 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 अनु काय काय अनु पाप ना पुण्य. अरे जे ऐकल्यावर पाप जळून जावा, पुण्य वाढावा, ही कथा आहे. सीतेच्या मुखातून निघालेली कथा आहे. ऐकायला कोण आहे? ऐकायला झाडावर बसलेलं हे बाबा का, याला दुसरं काहीच आवडत नाही. तुम्ही किती बी तर ठीक आणून याला काय आवडत नाही. याला फक्त जे जप करताय का श्रीराम जय राम जय जय राम, मग त्याला कुठं जंगलात करू दे, घरात करू दे, झोपलेल्या जागेवर करू दे, किचन रूम मध्ये करू दे, आंघोळ करताना बाथरूम मध्ये करू दे, या बाबाला त्याच्यासारखं दुसरं काय आवडत नाही. आणि जे जप करताय, जे पूजा करताय, त्याला नमस्कार करताय जाग्यावर जिथं असतात तिथून, तरी सुद्धा ते त्याचा सांभाळ केल्याशिवाय राहत नाही. मग आई साहेब गोष्टी सांगणार आहे, हे झाडावर ऐकणार आहे, आणि त्यावेळेस याचा विश्वास बसणार आहे. वा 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 वा, मला मी आतापर्यंत महिला बघितल्या होत्या, सुग्रीवाची रुमा बघितली, वालीची तारा बघितली, अजून मला सगळ्याच बघितल्या, पण एवढा विश्वास कुणाचा मला दिसला. पण हे कधी?
मुद्रिका कथा करता अति गोड त्या हनुमंता.
शाबास.
या पुढे फिके अमृता सावधानता अवधारा.
वर अवधारा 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 की काहून हे नाताने हे गतिरोधक लावलंय मलाच कळलं नाही अजून. हे गतिरोधक आहे. वाहने हर एक अध्यायामध्ये नाथबाबांनी सावधान अवधारा हे गतिरोधक आहे आपल्यासाठी, आहे का नाही? का म्हणून त्यावेळेला सांगितलं? आपलं लक्ष विचलित होतं. आपण ऐकायला बसलो का पोती मावल्या साळ्याच्या वळत्यात आणि गडी गमजाच्या वळत्यात वाती, यांचं लक्षच नसतंय. सांगणार काय सांगताय, वाचणार काय वाचतंय. सांगणाऱ्यानं सीतेचं सांगितलं हे मंदोदरीचं, वाचणाऱ्यानं सीतेचं वाचायचं, सांगणाऱ्यानं मंदोदरीचं सांगायचं, तरी खालचा माणूस म्हणते दिवाला आणि मानत हलतंय. अरे मी आहे का नाही? त्याच्यासाठी सावधान. आणि जे सावध नाही का झालं बुडाला. त्याच्यासाठी रामायण का राजीव मामा कसं राहायचं? तरवेज धनुष्याला बाण लावून नजर लावून बसायचं. वाचणार काय वाचतंय, ऐकणार काय ऐकत आहे, सांगणार काय सांगताय, अशी टक लावून बसल्याशिवाय रामायणाची चव कळत. 1978 पासून हे माझं गाव, अभिमानानं बोललो मी. मला वाटलं गर्व तर तसं समजून घ्या, पण मला गर्व नाही. हे गाव 1978 पासून रामायण ऐकत आहे, तरी सुद्धा रामायण कटाळलं नाही. कालचा पेपर आज वाचायचा म्हणायचं लयच खास बातमी आली. ते म्हणतात, कालच वाचली की काय सांगायला लागलं पुन्हा. एवढ्या वर्षाचं रामायण, 450 वर्ष झालं नाथबाबांनी रामायण लिहिलं, त्रेतायुगात वाल्मिक ऋषीने लिहिलं, संपलं संपलं. एक ओळ राहिली, एक राहिली. हा चला
ज्याचे नाव सुंदर कांडा मूर्ता परिसाधी गोड, पुरवी ब्रह्मांडाचे कोड करी निवाड श्रोत्रिय.
नाही कुठे मग श्रोत्यांच्या मनाची कोड पुरविणारी कथा आहे. लोक काहीतरी फायदा असल्याशिवाय कोणी कोणती गोष्ट करीत नाही. आमच्या माऊलीने हरिपाठामध्ये काय सांगितलं? हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा. पुढं पुण्य वाढणार आहे म्हणूनच ना देवाची हे उभा आणि त्यानं चार मुक्ती मिळणार आहेत म्हणून हरिपाठ पुन्हा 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 पुन्हा, मागाचा पुढं का व्हायना, पुढचा मागा का व्हायना. बारक्या लेकराला गोळी पाजायची असली का तापीची, ती कडू असते. आणि मग आई काय करते, हातात एक चॉकलेट घेते, बाबल्या चॉकलेट देते, एवढी गोळी खा, एवढी मोठी चॉकलेट, एवढी एवढी गोळी. ते चॉकलेटच्या आशेनं गोळी खात आहे. तसंच आहे, मुक्ती मिळणार हरिमुखे म्हणा. मग रामायण काय दुःखातून बाजूला काढताय. बघा, आपला आपला ज्याचा ज्याचा अभ्यास आहे ते आपलं आपलं सांगा. ज्यांनी ज्यांनी रामायणाला डोकं लावलंय, ज्यांनी ज्यांनी रामायण श्रवण केलंय, सगळं काय सांगणार वाचणार नसते. ऐकणारे सुद्धा ज्यांनी चित्तानं चित्त देऊन ऐकलंय, मन लावून ऐकलंय, मन लावून ज्यांनी सेवा केली, या मानवत्रायाचे केले, त्याला अजूनपर्यंत दुःख बघायला भेटलेलं नसणार. या बघा, आता काय लोक म्हणतात दुःख बघायला भेटलं नाही, आमचं म्हातारं गेलं, म्हातारी गेली, पूर्ण गेलं. आता हे तर जाणारच आहे, ते तर कुणाला चुकलं नाही. उपजिते नासे नासरे पुनरपी दिसे. एवढं आमच्यातलं एक शान होतं. आता आमच्यातलं म्हणजे हे म्हणजे कोण होता ते पुन्हा सांगा पुढच्या शनिवारी. पण त्याचा वडील पंढरपूरला गेलं, ऐकून घ्या पाटील खरं आहे. आणि ते पंढरपूरला गेलं आणि तिकडेच वारलं. काय अडचण आली असेल, वारलं. आणि पुन्हा म्हणलं पंढरपूर, हा आपल्याला पंढरपूर जीन नाही, पंढरपूरला गेलं आमचे. आता काय इथं राहिलो गावातले मरत आहेत, मग काय गाव घरात मी पण काय घर सोडा का बाबा? खरं खोटे? अरे मरण तर धंदाच आहे ना, पण मरणाच्या जन्माच्या मधला काळ जो समाधानाने जातो, रामायण ऐकल्यावर दुःखात जात नाही.
प्रभुरा.